हुमणीनं माझ्या झाडाला लादीच नव्हतं लागाय पाहिजे. आता मी बी असं करणार, राजस्थानमध्ये जाणार. तुम्हाला वेळ असले तर चला, तिथनं आंब्याचे झाड आणू आणि इथं लावू.
हाय का हाय का मी तुझा ह्याचा आहे का भाग कुठं ह्याला गाठ भेट पडते का? राजस्थानात सगळे मग वाळवंट धार पडते या इथं देवगडला जाऊन रत्नागिरीतनं रोपं आणावी ते. राजस्थानात तुझ्या बापाने गेलता का सदाशिव?
मुद्दाम मुद्दाम तिथनं जाण्याची का, त्याला पाणी कमी लागतं.
अध्यक्ष थांबा, काय आहे? मगाचपासून बघतोय बोटाला काय लागून घेतलंय बोटाला?
किरकोळी. त्याचं काय झालं माहितीये का साहेब?
आ, काय झालं वहिनींची आणि छो- दोघांची थोडी किरकोळ चकमकीत वहिनीने बोट ते काडा काडा चावला ऐकानाच गडी म्हणून.
काय बाळासाहेब बोलताय?
अरे गप ना, सत्य सांगावं. सुभाषराव मध्ये पाटाने वरवंटाने लसूण टेचत होते, बोट सापडले, ती वहिनीनं असं रक्त आल्यामुळे तोंडात घातलं.
अरे बापरे.
तसं नाही रामभाऊ, कसं आहे, चुलीवरची भाकर उलताना ताना ती तवा भाजला.
भावकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय लोकांचा.
अरे उद्या मग लोकांना म्हणावं भाऊकड नका बघू, माझ्याकडे बघा, गाण्याकडे बघा.
हा आता कसा बोलला बघ बरं.
अरे उद्याला का भावी नेतृत्व आहे का गाणं?
हा.
उद्याचा उभरता सरपंच आहे का गाणं म्हणजे?
हा.
गाणा काहीतरी झालं ना कमी नाही पडायचा कुठं, किती पैसे जाऊ दे, एक ध्यानात ठेव, बॅनर काय डीजे लाव गाणा, आजच पार्टी. अरे तू म्हणजे कोण?
मी उभरतो नेतृत्व.
मग कोण आहे?
म्हणजे भाव आमदार खासदार लेवलला आणि मी ग्रामपंचायत सरपंच.
मग
चांगलं दाबो दाबो गाबेली बरा, ट्राली फुल भरली पाहिजे. आणि आता परत सांगून ठेवा बरं का ह्यांना गुरावाल्याला सगळ्या, पाचशे रुपये टेलर मागे जास्त पण पाटलाला खत नाही गेलं पाहिजे, सगळं खत अण्णाला.
संजूला काय केलंय माहिती का? रस्त्याच्या कडेचं काटवा नाही का, ते काटवान तोडायचं कॉन्ट्रॅक्ट देतोय पाच दहा हजाराचं.
नेहमीच तसं म्हणताय तुम्ही, ती कामात गोंधळ घालत्यात मग.
नाही काय, आणि चेअरमन आहे का, चेअरमनला गावातलं पाईपलाईन लिकेज झाल्याचं कॉन्ट्रॅक्ट देतोय पाच दहा हजाराचं. असं दे जाऊ दे, दोघं बी खुश, फक्त त्यांना काय बोलू नको, आपलं साधून घ्यायचं, दुसरं काय. ऐका, ही गोष्ट कोणाला सांगू नका, मी सांगतोय तुम्हाला, पुढच्या पंचवार्षिकला तुम्हाला सरपंच करतो. हा.
काय सांगतोय?
हा, ह्या कामाच्या बाबतीत मध्ये आधी यायचे ना हा.
सरपंच. शब्द देताय बरं का?
शब्द तुम्हाला दिला हो, पण आड काय घ्यायचं नाही.
आड येत नाही. अहो ही झालं आपल्या दोघाचं, त्या संजू मेंबरचं कसं काय?
हा. संजूला दाबायची जबाबदारी तुमच्याकडे आली.
माझ्या बाबतीत नडला ना मी दोघाला
चला, हे आलं बोलतोय.
हन, हन तो, वाढ, वाढ. हन तो, हन, अरे हन, आयो. हन.
कशाला रामभाऊ काहीतरी उद्योग वाढवता तुम्ही.
ए तुम्ही घरी जावा, घरी घरी जावा.
अरे मिठू की आपण.
ह्यो नासका माणूस आहे.
ऐक मिठू.
चोरी.
अरे माझा दाजी तुमचं काय जाणार आहे? ए बस ए कुत्रे,
नाही नाही, मला नेसवना चोरी आणि मारामारी दोन्ही
ए अरे ऐका ना, ए अरे ऐक, ए, ए, अरे ऐक ऐक. बावळ ए, काय बावळटपणा लावलाय का तुम्ही?
ए नका लागा.
ए अरे ऐका का, ए ए ए अरे.
ए लगा दाजी, आता माझ्या दाजीला लगा दाजी, लगा दाजी, माझ्या दाजीला मारायचं, मला मारायला दाजी
होय.
ए, हो हो
ए, या का या.
माझ्या
हा, लय लय.
आता लय वाघ आहे ते.
बाळू का
आ.
कापून गाडीला माझ्या दाजीला मला सोड तुम्हाला.
हात मोडलाय ना. काय मोडील बाळू?
ओ, ओ, थांबा. अ, दोन मिनिटं. तुमची आणि आमची भांडण आहे, तुमची मध्ये यायची काय कारण?
माझा दाजी, अहो दाजी तुम्ही टाकत हो का?
माझा मित्र आहे.
हा.
हाना.
घेऊन आलाय.
अरे
घेऊन आलाय, घेऊन आलाय. कोणाला? तुम्हाला कोणाला?